त्याने कृष्णावरती आक्रमण केलं. आक्रमण केल्याच्या नंतर 17 वेळेस त्याला हरवलं. 18व्या वेळेस तो सगळे ब्राह्मण घेऊन आला. भगवान परमात्मा त्या ठिकाणी त्यांनी विचार केला, या ब्राह्मणावरती आपण शस्त्रास्त्र धरू शकत नाही, ब्रह्महत्या करू शकत नाही, म्हणून भगवान परमात्मा रणांगणातून पळून गेले. म्हणून परमात्म्याचं नाव रणछोड भगवान पडलं. रणछोड भगवान की त्याच्या पाठीमागे कालयवन नावाचा राक्षस पळू लागला.
जय.
पळता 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 भयंकर अशा अरण्यामध्ये गेले. तिथं मुचकुंद नावाचा इंद्राचा सहकारी दैत्याबरोबर युद्ध करू करू थकला होता. इंद्राने त्याला वरदान दिलं होतं की तू आराम घे आणि जो तुझी झोप मोडील, तुझ्या असणाऱ्या डोळे उघडल्याबरोबर तो मरण पावेल. म्हणून कृष्णकडे तिथे गेले, आपल्या अंगावरचा शेला त्याच्या अंगावरती टाकला आणि हा काल येऊन जाऊन त्यांनी त्याला लाथा मारल्या. ए कृष्णा, ए कायर, मला भिवून इथे लपून बसला काय? त्यावेळेस मुचकुंद उठला. उठल्याच्या नंतर त्याच्या डोळ्यातून जे ज्वाला निघल्या त्या ज्वालेने मात्र तो काल यवन नावाचा राक्षस मरून गेला. कृष्ण कन्हैया लाल की भगवान परमात्माने रातोरात मथुरेतले लोक त्या ठिकाणी द्वारकेमध्ये नेले आणि रातोरात द्वारका स्थापन केली.
जय.
द्वारका स्थापन केल्याच्या नंतर त्या ठिकाणी खूप आनंदी आनंद. कृष्ण कन्हैया लाल की
जय.
उग्रसेन नावाच्या राजाला त्यांच्या आजोबाला ते द्वारकेचं राज्य दिलं आणि भगवान परमात्मा सगळे काही त्या ठिकाणी राज्य विभाग त्या ठिकाणी पाहू लागले. इकडे असणारे खरोखर भीमक नावाचा राजा होता. त्याची असणारी पुत्री रुक्मिणी ही उपवर झालेली होती आणि त्या ठिकाणी ते चिंता करू लागले की आता आपली मुलगी कोणाला द्यायची, याच्यासाठी सुंदर असा वर आपण शोधला पाहिजे. आता लग्न लावायचंय, जरा सगळ्यांनी सावध व्हा, जरा डोळे उघडा. हा, म्हणून त्या ठिकाणी महाराज भीमक राजाने विचार केला की आपल्या पुत्रीसाठी योग्य मात्र भगवान परमात्माच आहे, परंतु तिचा जो मोठा बंधू आहे ना रुक्मी, त्याने सांगितलं नाही नाही पिताश्री तुम्ही शांत बसायचं, आम्ही चौघजण भाऊ आहोत, आमच्या बहिणीचं लग्न करण्यासाठी समर्थ आहोत. त्या ठिकाणी भीमक राजा शांत बसले. हा गेला मगध देशाचा राजा शिशुपाल यांच्याशी असणारा विवाह संबंध ठरून आला. ठरून आल्याच्या नंतर लवकरच स्थित काढली. ही रुक्मिणी मैयाला कळाली. तिने आपल्या भाऊजाईकडे गेली, तिच्याकडे सल्ला घेतला, सांगितलं वहिनी साहेब मी काय करू आता, मी मनोमन कृष्ण कन्हैयाला वरलेला आहे, मी त्या शिशुपालाला सर वरू शकत नाही, त्याच्याबरोबर लग्न करू शकत नाही, परमात्म्याशी लग्न नाही झालं तर मी मरण पत्करेल, पण दुसऱ्यासोबत लग्न करणार.
नाही. असं ती म्हटल्याच्या नंतर त्या ठिकाणी भाऊजाई चांगली असावी. हा, रुक्मिणी मैयाची जशी भाऊजाई होती तशी भाऊजाई असावी. तिने सांगितलं, एक काम करा, तुम्ही सुदेव नावाच्या ब्राह्मणाकडे जा, त्यांच्या पाया पडा आणि प्रेमपत्र म्हणून त्यांना द्या आणि कृष्ण कन्हैयाला हे पोहोच कर म्हणून सांगा. तिने सुंदर अशा पद्धतीचं प्रेमपत्र लिहिलं रुक्मिणी आईसाहेबांनी आणि सुदेव नावाच्या ब्राह्मणाकडे दिलं. श्री शुकाचार्य महाराज त्या पत्राचं वर्णन करतात. सर्वांनी लक्षपूर्वक ऐका. श्रुत्वा गुणन भुवन सुंदर श्रणमतंती निर्विश्य करणै विवरे धरतंगतापम रूपम दृशादृशी मतां खिलार्थ लाभम तुयचिता विशति चित्तम पत्र मे. कृष्ण कन्हैया लाल की हे पत्र घेतलं आणि सुदेव नावाच्या ब्राह्मणाकडे दिलं.
जय.
सुदेव नावाच्या ब्राह्मणाने घोड्यावर टांग टाकली, रातोरात तो द्वारकेमध्ये गेला. गेल्याच्या नंतर कृष्ण कन्हैयाने सांगितलं, वाचून दाखवा. त्यावेळेस सुदेव नावाचा ब्राह्मण म्हटला, हे काय असं असं तसं पत्र नाही, हे प्रेमपत्र आहे, तुमचं तुम्ही वाचा. देव म्हटले, मी कोणा माझ्या भक्तापासून काही लपवत नाही, तुम्ही दाखवा म्हटले वाचून. सुदेव नावाच्या ब्राह्मणाने वाचून दाखवलं. कृष्ण कन्हैया म्हटले, मनापासून तिने जर मला वरलेला आहे ना, तर मी सुद्धा तिला मनापासून वरलेला आहे. तिची जशी स्थिती झालेली आहे तशी तशी माझी मनस्थिती झालेली आहे. चला लगेच सुदेव नावाचा ब्राह्मण पुढे, भगवान कृष्ण कन्हैया मागे. आहार करता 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 त्या ठिकाणी भीमकरायाच्या नगरीमध्ये ते पोहोचले. पोहोचल्याच्या नंतर सुदेव नावाचा ब्राह्मण गेला रुक्मिणी आईसाहेबाकडे. रुक्मिणी आईसाहेबांनी त्या ठिकाणी घाबरलेल्याच होत्या. विचारलं, ब्राह्मण देवता, काय केलं, पाठवलं की नाही पत्र, पोहोचलं की नाही पत्र, दिला का नाही निरोप कृष्णाला? सुदेव नावाचे ब्राह्मण म्हटले, सगळं काय केलं रुक्मिणी आईसाहेब, तुम्ही चिंता करू नका. अहो म्हटले, आले का ते? हा म्हटले, आले काय, मी त्यांनाच घेऊन आलेलो आहे. रुक्मिणी आईसाहेबाला आनंद झाला. लग्नाची तिथी वगैरे काढली. काढल्याच्या नंतर त्यांचा नेम होता, मुलीला हळद लागली की देवीच्या मंदिरामध्ये दर्शनाला जायचं. तसं रुक्मिणीने पत्रामध्ये लिहिलेलं होतं, मी तिथे दर्शनाला आले ना देवा, मग तिथून मला घेऊन जा. श्रुत्वा गुणन भुवन सुंदर श्रवणमतांती निर्विष करणैर हरतंग तापम. त्याच्यामध्ये लिहिलं होतं, देवा मी तुम्हाला पाहिलं नाही, तुम्ही मला पाहिलं नाही, पण तुमचे गुण मी कानाने ऐकलेले आहेत, म्हणून मी तुमच्यावरती असताना त्या ठिकाणी खरोखर त्या ठिकाणी तुमची दिवाणी झालेली आहे, असं त्या पत्रामध्ये रुक्मिणी आईसाहेबांनी लिहिलं होतं. म्हणून त्या ठिकाणी कृष्णकन्या देवीच्या मंदिरामध्ये थांबले. हे आपल्या असणाऱ्या खरोखर सेविका घेऊन दर्शनासाठी आल्या, देवीचं दर्शन घेतलं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्ते. हो, देवी भगवतीने आशीर्वाद दिला. आपल्या गळ्यातला हार ऑटोमॅटिक रुक्मिणी गळ्यामध्ये पडल्या गेला, तिला आशीर्वाद प्राप्त झाला. त्या ठिकाणी रुक्मिणी आईसाहेब देवीचा आशीर्वाद घेऊन बाहेर आल्या. हा मनामध्ये विचार करतात, मी माझ्या सरे प्रिय कृष्णाला कधी पाहिलं नाही, ओ मला ते ओळखतील का? एवढे मोठं सैन्य इथे आहे का? तर जरासंधाने ह्या रक्षणासाठी, रुक्मिणीच्या रक्षणासाठी हजारो लाखो सैन्य पाठवलं होतं त्या ठिकाणी शिशुपालाने आणि जरासंधाने. पण तेवढ्यांना असताना त्या ठिकाणी सगळ्यांच्या डोळ्यामध्ये धूळ टाकली भगवान परमात्माने आणि त्या ठिकाणी रुक्मिणी आईसाहेबाकडे गेले. रुक्मिणी आईसाहेबाचा हात आपल्या हातामध्ये घेतला आणि रथामध्ये बसले. कृष्ण कन्हैया लाल की हात हातामध्ये घेतले, रुक्मिणीला बसवलं.
जय.
बसवल्याच्या नंतर सगळे लोक मोहित झाले होते. त्या असताना खरोखर रुक्मिणीचंच वर्णन करू लागले, जे रुक्मिणीच्या संरक्षणासाठी आले होते. काय चाल आहे, काय बाल आहे, किती सुंदर असणारी ती नवरी आहे, असं म्हणून त्या ठिकाणी ज्या असणाऱ्या रुक्मिणीच्या मैत्रिणी होत्या का कुलोऱ्या, त्यांनी सांगितलं, कशासाठी आलता तुम्ही? सांगितलं, आम्ही रुक्मिणी आई साहेबाचं रक्षण करण्यासाठी. अरे म्हटले, नेले ते कृष्णाने, तुम्ही काय भांग पेलात का, दारू पेलात, कळतंय का तुम्हाला? असं म्हटल्याबरोबर चला पळा धावा म्हणून सगळे पळायला लागले. सगळं सैन्य पळू लागलं, धावा धारा पळा धारा पळा धारा पळा, सगळे पळायला लागले. सगळे पळता पळता शिशुपाल त्या ठिकाणी असताना शिशुपालही आला, तोही पळू लागला. हा रुक्मिणीचा बंधू रुक्मी हा सुद्धा त्या ठिकाणी पळू लागला. त्या ठिकाणी रुक्मिणी मातेने सांगितलं, देवा मला चांगल्या पद्धतीने रथ त्या ठिकाणी चालवता येतो, म्हटले मी रथ चालवते, तुम्ही युद्ध करा. हा मग त्या ठिकाणी महाराज रुक्मिणी आई साहेब त्या ठिकाणी रथ चालू लागल्या, कृष्ण कन्हैया त्याबरोबर युद्ध करू लागल्या. हा करता करता सर्वांच्या बरोबर युद्ध केलं. नंतर रुक्मी लांबूर गेला आणि त्याच्या सरे तीन पाट काढले. जसे खडीच्या पाठीवरती तीन पाट असतात का, तसे तीन पाट काढले. तीन पाट काढले आणि त्या ठिकाणी त्याला अपमानित करून त्याच ठिकाणी त्याला सोडलं. पुढे द्वारकेमध्ये गेले. गेल्याच्या नंतर रुक्मिणी आई साहेब त्या ठिकाणी सुंदर अशा सुवर्णाच्या महालामध्ये बसल्या आणि बसल्याच्या नंतर निवांत शांतपणे कृष्णाच्या लीला आठवू लागल्या. आता उद्याच्याला त्या ठिकाणी मनामध्ये म्हणतायत आपलं लग्न आहे हो, म्हणून त्या ठिकाणी सर्वांनी प्रेमाने म्हणायचं आहे, मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई रे
श्री राधे.
कृष्ण नाम की,
मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की,
मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी रे कृष्ण नाम की.
मैंने मेहंदी लगाई रे
सर्व महिलांनी उठा, पावले खेळा.
कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की.
ऐका ऐका, देवाचं लग्न आहे, देवाचं वरात आहे, सर्वांनी उठून उभं राहा. हा, ज्यांना पावले खेळू वाटेल त्यांनी खेळा. अब छाया है कृष्ण मेरे अंग अंग में,
छाया है कृष्ण मेरे अंग अंग में,
मेरा तन मन रंगा उसी के रंग में,
मेरा मन रंगा उसी के रंगों में.
मेरे प्रीतम है कृष्ण मेरे जीवन है कृष्ण,
मेरा प्रीतम है कृष्ण, मेरा जीवन है कृष्ण.
मेरे प्रीतम है कृष्ण मेरे जीवन है कृष्ण,
मेरा प्रीतम है कृष्ण, मेरा जीवन है कृष्ण.
मैंने माला बनाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की.
मैंने दीप जला रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की.
अब छाया है कृष्ण मेरे अंग अंग में,
मेरे अंग अंग कृष्ण, मेरे रंग रंग कृष्ण, अंग अंग कृष्ण, मेरे रंग रंग कृष्ण.
अब छाया है कृष्ण मेरे अंग अंग में,
मेरे आया है कृष्ण मेरे अंग अंग में,
मेरा तन मन रंगा उसी के रंग में,
मेरे तन मन रंगाए मेरे के
मेरे प्रीतम है कृष्ण मेरे जीवन है कृष्ण,
मेरे प्रीतम है कृष्ण, मेरे जीवन है कृष्ण. कृष्ण
मेरे प्रीतम है कृष्ण मेरे जीवन है,
मेरे प्रीतम है कृष्ण, मेरे जीवन है कृष्ण.
मैंने माला बनाई
श्री राधे. मैंने माला लगाई रे कृष्ण नाम की, मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की.
मेरे नैनों में गोकुल वृंदावन,
मेरे चरणों में लाए वृंदावन,
मेरे नैनों में गोकुल वृंदावन,
मेरे नैनों में गोकुल वृंदावन,
मेरे मन में मोहन वृंदावन,
मेरे माला में मोहन वृंदावन,
मेरे होठों पे कृष्ण मेरे हृदय में कृष्ण,
मेरे होठों में कृष्ण, मेरे अंगों में कृष्ण,
मेरे होठों पे कृष्ण, मेरे हृदय में कृष्ण,
मेरे होठों में कृष्ण, मेरे हृदय में कृष्ण.
मैंने ज्योति जगाई,
राधे राधे राधे.
मैंने ज्योति जगाई रे कृष्ण नाम की.
मैंने जोत लगाई रे कृष्ण नाम की, मैंने जोत जलाई रे कृष्ण नाम की.
मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की. मैंने मेहंदी लगाई रे, मैंने मेहंदी लगाई रे. अक्षदा असल्या तर वाटा.
अक्षदा वाटा.
राजा भीम मकर रुक्मिणी सनयणी देखोणी चिंता करी ही कन्या सगुण वर कवरा कोणासी मी देईजे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समर्पो म्हणे रुक्मी पुत्र वडील तयासी पुसणे कुऱ्या सरशी मंगल सा.
शुभ मंगल सावधान सावधान, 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 शुभ मंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो.